Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
असं आहे की आज एकोणऐंशीवा आपला स्वातंत्र्य दिन आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन देशाला आणि म्हटलं तर जगाला सुद्धा काही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. आणि भारतानं स्वयंपूर्ण होणं, मग ते शस्त्रांच्या बाबतीत असेल, अस्त्रांच्या बाबतीत असेल, अन्नधान्यामध्ये तर आपण आहोतच स्वयंपूर्ण, पण ज्या ज्या गरजा आपल्याला परदेशातून आणाव्या लागतात त्यामध्ये आपण स्वयंपूर्ण कसे होऊ, त्याच्यासाठी जे आहे आपल्या समुद्रात किंवा इतर ठिकाणी असलेलं खनिज तेल त्याच्यावरती जास्त लक्ष घालणार आहे. वेगवेगळी खनिजे आत आपल्या देशा, आपला देश एक महा म्हणजे खंडप्राय असा देश आहे, त्याच्यामुळे अनेक गोष्टी तिथे निर्माण होऊ शकतात. आपण त्याच्यावर आता लक्ष देऊया आणि इतरावर जे आपलं जे आपण अवलंबून आहे ते न राहता आपण स्वतः स्वतःच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत निर्माण करूया आणि देश समर्थ करूया असं त्यांनी सांगितलं. ही अतिशय मोठी गोष्ट आहे आणि त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. देश देश आपण जेव्हा म्हणतो आहोत त्यावेळेला या देशातला शेवटचा जो झोपडपट्टीतला किंवा गावातला जो नागरिक आहे त्याच्यापासून तर तुम्ही आम्ही सगळ्यांपर्यंत हा त्यांचा आदेश उपदेश लागू आहे, आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे.
आपण भाषणात मगाशी म्हटलात की आपल्याला धुळ्याला सांगितलं होतं, मात्र जे काही करायचं ते नाशिकमध्येच, कुठे नाही.
हा, आता मी ठीक आहे ना. आता असं आहे की नाशिकमध्ये मी मी अनेक वर्ष केलेलं आहे आणि आता मला स्वतःला जे आहे दूर ठिकाणी जाणं जे आहे ते शक्य होत नाही. आणि दुसरं म्हणजे असं मी मगाशी आणखी सांगितलं, झेंडावंदन तुम्ही एखाद्या झोपडीसमोर करा, कार्यालयात करा, ऑफिसमध्ये करा, कारखान्यात करा, चौकात करा, झेंडा आपला एकच आहे, त्याला प्रत्येकाने वंदन करा. आता ते वंदन कुठे करायचं त्याच्यामुळे त्याचं महत्त्व कमी होत नाही. झोपडपट्टीवर सुद्धा अतिशय प्रेमानं मुलं जे आहेत तिरंगा झेंडा लावतात.
ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढा आपण सगळे इथे झेंडावंदन करतो. त्यामुळे झेंडावंदन करणं हे महत्त्वाचं आहे. कुठे करतो हा विषय जो आता आता तुम्ही सोडून द्या.
तर आजच्या दिवशी एक नवीन वाद निर्माण झालेला आहे. आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळे राज्यभरात चिकन जे मांस विक्रीचे दुकान आहे ते बंद ठेवण्याचं सांगितलं गेलं होतं. मात्र याला आता वेगळं रूप आल्याचं बघायला मिळतंय. कल्याणमध्ये देखील आंदोलन करण्यात आलंय खाटीक समाजाकडून, अनेकांकडनं मटन पार्टीचे आयोजन करण्यात आलेले आहे.
सरकारनं काही असे आदेश काढलेत? मला वाटतं सरकारनं अजिबात असे आदेश काढलेले नाही. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की नागरिकांनी काय खावं आणि काय खाऊ नये याच्याबद्दल आम्हाला काही कर्तव्य नाही, त्यांना जे आवडेल त्या त्यांनी खावं. प्रश्न मिटला. आता काही लोकांनी जर पूर्वी जर केलं असेल त्यांच्या एरियापुरतं तर मला काही कल्पना नाही, पण महाराष्ट्रात अशी काही सर्रास अशा प्रकारचा काही आदेश लागू आहे असं मला वाटत नाही.
यावर राज ठाकरेंनी पण प्रतिक्रिया दिली आहे. ते पण असं म्हणतात की ज्यांना काय खायचं ते खाऊ द्या, सरकारने किंवा शासनाने यामध्ये हस्तक्षेप.
आता ठीक आहे, दोन चार जे महत्वाचे दिवस आहेत त्या दिवशी आपण जे आहे कतल जे कतलं आहे कतलखाने जे आहेत बंद करतो, किंवा काही महत्वाचे दिवशी जे आहेत आपण ड्राय डे मानतो, तिथपर्यंत हे सगळं ठीक आहे. पण बाकीचे आपण रोज आपलं हे आलं ते आलं काय मांस खाऊ नका. आता आपल्या देशामध्ये हजारो कार्यक्रम, हजारो धार्मिक कार्यक्रम, हजारो उत्सव आहेत. आता प्रत्येक वेळेला आपण अशी मागणी करणं योग्य नाही.
विधानसभेत ईव्हीएम मशीन मॅनेज करून देतो अशा एक व्यक्ती आला तर अशा पद्धतीचा दावा जो आहे बागलाणचे संजय चव्हाण यांनी केलेला आहे.
मग ते त्यांना विचारा ते कुठे आहेत काय आहेत ते सांगतील तुम्हाला.